नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहावर लवकरच दोन नवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. यामध्ये पहिली मालिका आहे कोण होतीस तू काय झालीस तू. या मालिकेमध्ये सुख म्हणजे नक्की काय असतं फेम अभिनेत्री गिरिजा प्रभू ही प्रमुख भूमिका साकारताना दिसणार आहे. गिरिजा या मालिकेमध्ये कावेरी हे पात्र साकारेल. तर काही दिवसापूर्वी शेअर केलेल्या या नव्या मालिकेच्या प्रोमोमध्ये वैभव मांगले, अमित खेडेकर, अमृता माळवदकर असे कलाकार दिसले होते. आता यानंतर या मालिकेत कोणकोणते अजून कलाकार झळकतील याकडे प्रेक्षकांच्या नजरा लागल्या होत्या. अखेर स्टार प्रवाहाने या मालिकेचा आणखी एक नवा प्रोमो शेअर केला आहे. या प्रोमोमधून या मालिकेच्या मुख्य नायकाची आणि इतर कलाकारांची ओळख पटली आहे. तर या मालिकेत मुख्य अभिनेता म्हणून सुख म्हणजे नक्की काय असतं फेम जयदीप म्हणजेच मंदार जाधव हा यश हे प्रमुख पात्र साकारताना दिसणार आहे. यासोबतच या मालिकेमध्ये सुकन्या कुलकर्णी मोने ही अभिनेत्री सुद्धा निगेटिव्ह भूमिकेत दिसणार आहे. यासोबतच अभिनेत्री साक्षी गांधी ही सुद्धा या मालिकेत दिसणार आहे. अजून बरेचसे नवे कलाकार या मालिकेत झळकण्याची दाट शक्यता आहे. तर येत्या 28 एप्रिलपासून दररोज रात्री 8 वाजता ही मालिका स्टार प्रवाहाच्या प्रेक्षकांच्या भेटीला येते. तर मंडळी, सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेनंतर अभिनेता मंदार जाधव आणि अभिनेत्री गिरिजा प्रभू ही जोडी पुन्हा एकदा स्टार प्रवाहाच्या नव्या मालिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला येते. तर या जोडीविषयी आणि नव्या मालिकेबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.